तयार राहायचंय. बापू गाड्या सोडा. गाडी क्रमांक या मैदानातला आठ सोडायचा प्रयत्न करा. सुंदर असं सालाबाद प्रमाणे या वर्षी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये अटी तट्टीची लढत चालवली.
सुंदर गाड्या पळतायत.
सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे बघा. गाड्यामध्ये लढत आहे. गाड्या सुंदर गाडी पळते, डोळ्याचा पारणं फेडणारी गाडी. बिंजोरचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत घाटावला राजा. अतिशय सुंदर.
घाटावला राजा, घरनिकीचा राजा.
येऊ द्या नऊ आणि दहाच्या गाड्या येऊ द्या. दोन गाडी येऊ द्या हो. नऊ आणि दहाचे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. अकरा आणि बाराचे बैलगाडी मालक तयार आहे. तेरा चौदा पंधरा वाल्यांनी सुद्धा तयार राहा.
येऊ द्या नऊ आणि दहा मैदानात येऊ द्या. गट क्रमांक आठचा निकाल. गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चुप ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बिंजोरचा बादशाह कुमार रणवीर राहुल.